नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लग्नाला जाणे बेतले जीवावर, रस्ता ओलांडताना भरधाव दुचाकीची धडक, महिलेचा मृत्यू. Lakhandur तालुक्यातील घटना. एका भरधाव वेगात असलेल्या दुचाकीने रस्ता ओलांडत असलेल्या महिलेला धडक दिल्याने यात महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास खैरणा दोनाड या रस्त्यावर घडली आहे. सुंदराबाई देवीदास भानारकर, वय 65 वर्ष, राहणार खैरणा असे मृतक महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सुंदराबाई देवीदास भानारकर हे गावातीलच नामदेव पचारी यांच्या मुलीचे लग्न लावण्याकरिता जात होत्या. खैरणा दोनाड या रस्त्याच्या बाजूला शेतशिवारात सदर लग्नाचे कार्यक्रम होते. यावेळी मृतक सुंदराबाई भानारकर ह्या रस्ता ओलांडताना समोरून येत असलेल्या भरधाव दुचाकीने आपल्या दुचाकीवरील ताबा सोडल्याने सदर दुचाकीची धडक महिलेस झाली. धडक होताच आरडाओरड झाले. यावेळी मंडपात असलेल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत बघितले असता सदर महिला रस्त्याच्या कडेला पडलेल्या अवस्थेत दिसून आली व दुचाकी चालक सुद्धा रस्त्याच्या कडेला पडलेल्या अवस्थेत दिसून आला. सदर महिलेस Lakhandur येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचाराकरिता नेले असता उपचारादरम्यान डॉक्टरांनी महिलेस मृत घोषित केले आहे. सदर घटनेची माहिती Lakhandur पोलिसांना मिळताच Lakhandur पोलीस घटनास्थळी पोहोचत सदर घटनेचा पंचनामा केला आहे. पुढील तपास Lakhandur पोलीस करीत आहेत.